केंद्रीय मंत्रिमंडळाची शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये झाला महत्त्वपूर्ण निर्णय. रब्बी हंगामातील किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पी. मंत्रिमंडळाने रब्बी विपणन हंगाम आर एम एस दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी सर्व अनिवार्य रब्बी पिकांच्या एम एस पी हमीप्राप्त किमान आधारभूत किमतीत एम एस पी वाढ करण्याची मंजुरी दिली आहे. सर्वाधिक वाढ करडई या पिकांसाठी प्रति क्विंटल सहाशे, त्यानंतर मसूर प्रति क्विंटल तीनशे वाढ. इतर पिकांसाठी एम एस पीमध्ये वाढ. प्रति क्विंटल मोहरी आणि राई अडीचशे, हरभरा दोनशे पंचवीस, बार्ली एकशे सत्तर, गहू एकशे साठ. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता पिकं आहेत आणि एम एस पी कितीनं वाढ करण्यात आलेली आहे ती दिलेली आहे. गहू, बार्ली, हरभरा, मसूर, मोहरी आणि राई, करडई एकशे साठ, एकशे सत्तर, दोनशे पंचवीस, तीनशे, अडीचशे, सहाशे. तर या ठिकाणी पुढे आपण पाहूया, मंत्रिमंडळाने एक मंजुरी दिली आहे. डाळीच्या उत्पादनात स्वावलंबन आत्मनिर्भरता मोहीम सन दोन हजार पंचवीस सव्वीस ते दोन हजार तीस एकतीस. होय, दोन हजार तीस आणि एकतीसपर्यंत डाळीचे साडेतीनशे लाख टन उत्पादन साध्य करण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. डाळीच्या उत्पादनात स्वावलंबन साध्य करण्यासाठी अकरा हजार चारशे चाळीस कोटीची गुंतवणूक या ठिकाणी करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. सुमारे दोन कोटी शेतकऱ्यांना सुधारित बियाणे, पीक कापणीनंतरची पायाभूत सुविधा आणि हमीभावाने खरेदीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. शेतकऱ्यांना डाळीच्या नवीनतम जातीचे बियाणे मिळावे यासाठी अठ्ठ्याऐंशी लाख बियाणे संचाचे मोफत वाटप, पीक कापणीनंतरचे नुकसान कमी करण्यासाठी एक हजार प्रक्रिया कारखान्याची उभारणी, पुढील चार वर्षात तूर, उडीद व मसूर या डाळींची सरकारकडून शंभर टक्के खरेदी केली असणार जाण्याची या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.